नमस्कार. कल्पना करा की रणांगण आहे, धूळ उडते, घोड्यांच्या टापांचा आवाज येतो आहे, तलवारी एकमेकांवर आदळत आहे, ठिणग्या पडता आहेत, आक्रोश सुरू आहे आणि शेकडो योद्धे हे आपल्या जीवासाठी प्राणपणाने लढत आहेत. आणि या रणांगणाच्या मध्यभागी एक तरुण उभा आहे, एक माणूस उभा आहे, डोळे मिटलेला. त्याच्या हातात तलवार नाही, त्याच्या हातात ढाल नाही, आहे तो फक्त शांत श्वास. आणि तो जिंकतो कोणाला? तो जिंकतो त्याच्या मनाला, त्याच्या मनातल्या शत्रूला. मित्रांनो, हीच आहे खरी राजयोगाची ताकद. आज आपण इथे बोलणार आहोत विवेकानंदांनी दिलेला राजयोग या विषयावर मी आपल्याला आज सांगणार आहे. राजयोग म्हणजे फक्त योगासन नाही, राजयोग म्हणजे आपल्या मनाला आता बस म्हणण्याची ताकद, आपल्या रागाला, आपल्या लोभाला, आपल्या भीतीला आता पुरे झाले ही म्हणण्याची सत्ता म्हणजे राजयोग. स्वामी विवेकानंद हे नेहमी जगभ्रमण करायचे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. एकदा असंच भ्रमण करताना अमेरिकेला जाताना ते जहाजातून जात होते. त्यावेळी काय झालं? त्यावेळी समुद्रात वादळ उठलं. या वादळामुळे जहाजातील लोक सैरावैरा पडू लागले, घाबरू लागले, जीवाच्या आकांतानं ओरडू लागले. सगळीकडे कोलाहल माजला होता. आणि या कोलाहलात एक प्रवासी काय पाहतो? तो पाहतो एक तरुण संन्यासी, भगवे वस्त्र घातलेला, सूर्यासारखा तेज असलेला, डेकवर समोर उभा आहे, हात पाठीशी घेऊन वादळाच्या डोळ्यात डोळे घालून हसत आहे, शांत निग्रह उभा. तो प्रवासी विचार करतो, अरे हा कोण माणूस आहे, याला भीती वाटत नाही आहे, काय प्रसंग आहे आणि हा काय करतोय समोर जाऊन. तो समोर जातो त्या संन्यासाकडे आणि त्याला विचारतो, हे संन्यासा, तुला भीती वाटत नाही आहे का? अरे बघ काय चाललंय समोर आणि तू काय करतोय? तेव्हा स्वामीजी काय करतात, शांतपणे एक मंद स्मित देतात आणि त्या प्रवाशाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणतात, मी माझ्या आतल्या वादळाला शांत केलं आहे. जे वादळ आहे ते बाहेर आहे, माझ्या आतमध्ये नाही, त्यामुळे ते वादळ माझं काही करू शकत नाही. तर मित्रांनो, स्वामीजींचा राजयोग ही अशी ताकद होती की त्यांना मिळाली आणि त्यांनी सर्व जगाला दिली.
पूर्वी राजयोग फक्त गुरूंकडून शिष्याकडे चालत येणारी परंपरा होती. म्हणजे काही निवडक शिष्यांना गुरु ही ती शिक्षा प्रदान करत होते, कारण राजयोग ही अशी ताकद होती, ही अशी तलवार होती, जर ती चुकीच्या हातात गेली तर तुमचा विनाश किंवा या जगाचा विनाश अटळ आहे अशी सगळ्यांची मान्यता होती. पण मित्रांनो, स्वामीजींनी ही ताकद, ही शिक्षा जगासमोर मांडली. का? कारण त्यांना विश्वास होता, जर मानवाने स्वतःच्या मनाला जिंकलं तर तो दास नाही बनणार, तो या जगाचा राजा बनेल, तो या मनाचा राजा बनेल. ही त्यांची धारणा होती आणि त्यांनी त्यामुळे या जगाला राजयोग दिला. आपल्या सगळ्यांना विवेकानंदांचं महात्म्य सगळ्यांना माहीत आहे, पण तरी मी एकदा सांगू इच्छिते की ज्यावेळेस विवेकानंद राजयोग हा जगाला देत होते त्यावेळेस खूप सायंटिस्ट म्हणा, वैज्ञानिक म्हणा, यांना प्रश्न पडायचे की हा व्यक्ती जो राजयोग म्हणतो हा नक्की आहे तरी काय, हा माणूस जो राजयोगाचं महात्म्य सांगतो ते आहे तरी काय, आपण यावर एखादी टेस्ट करूया, एखादी याच्यावर प्रयोग करूया. आणि त्यांनी एकदा स्वामीजींना प्रयोगशाळेत बोलावलं आणि म्हणालं, स्वामीजी एक छोटासा प्रयोग करायचा आहे आम्हाला तुमच्यासोबत. स्वामीजी म्हणाले, ठीक आहे, हरकत नाही, सांगा काय पाहिजे तुम्हाला. तर त्या प्रयोगशाळेतील वैज्ञानिकांनी त्यांना म्हटलं, हा एक जिवंत तार आहे, यात एक जिवंत विद्युत प्रवाह वाहत आहे, याला तुम्ही हात लावा. तिथे लोक असलेले घाबरले, त्यांना प्रश्न पडला, हा काय मूर्खपणा आहे, हा काय वेडेपणा आहे, जर त्या विद्युतला विद्युत तारेला स्पर्श केल्यावर माणूस जिवंत राहील का हो? पण स्वामीजी घाबरले नाहीत, शांत हसले आणि त्यांनी काय केलं असेल, त्यांनी शांत डोळे मिटले, शांत त्यांचा श्वास त्यांनी मंदावला आणि निडरपणे उठले आणि त्या तारेला स्पर्श केला. आणि काय झालं? काहीच नाही, काहीच नाही. तिथे लोक असलेले, उभे असलेले लोक म्हणा, तिथे उपस्थित असलेले वैज्ञानिक म्हणा, आश्चर्यात पडले, हे कसं शक्य आहे, हे शक्य कसं झालं स्वामीजी, हे शक्य कसं झालं? तेव्हा एक मंद स्मित करत स्वामीजींनी त्यांना उत्तर दिलं, मी आधी माझ्यातील विद्युत प्रवाह शांत केला, आता हा जो बाहेरील विद्युत प्रवाह आहे ना तो माझं काही बिघडवू शकत नाही, कारण माझ्याकडे राजयोगाची ताकद आहे. हीच राजयोगाची ताकद आहे मित्रांनो, जी स्वामीजींनी आपल्या सगळ्यांना दिली.
विवेकानंदांनी दिलेला राजयोग हा खूप अथांग आहे, अथांग आहे, पण तरीही मी थोड्या स्वरूपात थोडक्यात मी तुम्हाला सांगू सांगण्याचा प्रयत्न करते. राजयोग म्हणजे आठ पायऱ्यांची शिडी. राजयोग म्हणजे आठ पायऱ्यांची शिडी. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. पण या शिडीच्या टोकावर काय आहे? शिडीच्या टोकावर आहे सिंहासन. कशासाठी? राज्य करण्यासाठी. कशावर राज्य कराल तुम्ही? तुमच्या मनावर. आणि जो मनावर राज्य करेल तो हे जग जिंकेल. तिथे पोहोचल्यावर तुम्ही फक्त विजेता नाही, तर तुम्ही आहात राजा. तुमच्या मनाचे तुम्ही या जगाचे राजा आहात, हे नक्की लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, बाहेरच्या जगात खूप अडचणी आहेत, खूप युद्ध आहेत. मग ते युद्ध कसेही असो, रणांगणावरचं असो, मनामनातलं असो, द्वेषातलं असो, रागातलं असो, कुठल्याही प्रकारचं असो, पण जो या लढाईत जो या लढाईत स्वतःच्या मनाला जिंकतो त्याला हे बाहेरचं जग म्हणजे निव्वळ खेळ असतो. मित्रांनो, विवेकानंदांनी सांगितलंय, उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठल्याशिवाय थांबू नका. तर याच विचारांनी प्रेरित होऊन मी तुम्हाला सांगू इच्छिते, जग जिंकण्यापूर्वी स्वतःला जिंका. कारण जो स्वतःला जिंकतो त्या मनुष्याचं, त्या जीवाचं या जगातलं कुठलंही वादळ, कुठलंही दुःख काहीही करू शकत नाही, त्याला हरवू शकत नाही, त्याला शमवू शकत नाही. धन्यवाद.